नमस्कार मैत्रिणींनो, तर अक्षय तृतीया आली की आपल्याला लगेच सांजोरीची आठवण येते. अक्षय तृतीयेला सांजोरी ही केलीच जाते, पण आता काही मुलींना येत नाही किंवा काही करत नाही, वेळेनुसार जमत नाही. पण तुम्ही थोड्या का होईना करत जा, कारण की आपल्या मुलांना माहितीच पडायला पाहिजे की कोणत्या सणाला कोणता पदार्थ केला जातो. तर पूर्वी बाया खूप जास्तीच्या बनवायचं, तर आपण आता थोडं बनवायचं आहे. तर थोडं कसं बनवायचं आहे, एक वाटी रवा थोड्याशा तुपामध्ये आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर बारीक करून टाकायची आहे आणि आपल्याला ते थोडंसं कोमट दूध करून आणि मुरवायचे. हे मिश्रण आपल्याला रात्रभर मुरवत ठेवायचे आणि त्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकून ठेवू आणि रात्रभर झाकून ठेवू. दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्यामध्ये त्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये वाटलं तर थोडंसं दूध टाकायचं, आणखी हे करून मुरवत ठेवायचं आणि आपल्याला तोवर खोबऱ्याचा किस करून घ्यायचा, वेलदोड्याची पावडर टाकायची फ्लेवरनुसार आणि नंतर एक वाटी मैदा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन टाकायचं आणि ते मिश्रण आपल्याला कणकीसारखं मळून घ्यायचं. ते कणकीसारखं मळून ठेवल्यानंतर थोडं दहा मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला त्या सांजोऱ्या करंज्या अशा पद्धतीने आपल्याला लाटायच्या. कारण की माझ्या मुलांना तर खूप आवडतात सांजोऱ्या, कारण की अक्षय तृतीया आली की त्या मला कराव्याच लागतात आणि आपल्या मुलांना ते माहितीच पडायला पाहिजे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट कशी असते. आणि नवीन मुलींना शिकण्यासाठी मी एकदम थोडं थोडं प्रमाण घेतलं आहे आणि तुम्ही खूप न करता सात आठ सांजोऱ्या करायच्या आहेत, कारण की आपल्या गावाकडे ती पद्धतच आहे आणि आपल्याला नैवेद्याला पण लागते, आपल्याला खाऊ म्हणून पण आवडतं. तर अशा पद्धतीने तुम्ही मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं आहे आणि सांगितलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की करून बघा आणि छान आपल्या आईला किंवा आपल्या मावशीला, सासूबाईंना करून खाऊ घाला, तर त्या नक्कीच तुमचं गुण करतील की किती छान बनवल्या असं. आणि आणि मी तुम्हाला सांगते की एकदम सोपी पद्धत, आपल्याला दूध घ्यायचे अशा पद्धतीने लावायला आणि क त्याचे काठ कापण्यासाठी पण आपल्याला एक चमचा ठेवायचा आहे असा गोल फिरकीचा. तर आपल्याला छोटी लाटी घेऊन अशा पद्धतीने पापडासारखा एकदम बारीक पातं लाटून घ्यायचं आहे. जर आपल्याला करंजी करायची असली तर एकच पातं लाटावं लागतं आणि जर आपल्याला सांजोरी करायची असली तर दोन पाते लाटावे लागतात. तर अशा पद्धतीने पातं लाटून त्याच्यामध्ये आपल्याला चमच्याने असे थोडे थोडे सारण भरायचे आहे आणि नंतर ते दूध आणि कापसाची काडी करून ठेवलेली आहे ना, तर ते त्याच्याने आपल्याला साईडला चिटकवण्यासाठी, लहान मुलं जेव्हा गमचा वापर करतात तसा आपण तो दुधाचा वापर करणार आहे. तर ते लावून आणि आपल्याला ते पातं असं दुमडून घ्यायचं आहे आणि चिटकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की आम्हाला काही सांजोऱ्या करंज्या येत नाही का, तुम्ही इतकं क्लिअर कसं काय सांगतायत? तर बऱ्याच मुलींना येत नाही, आत्ताच्या आपल्या आईला सासूबाईंना येतात, पण आता आपल्याला त्यांच्याजवळ जायला वेळ नाही आहे. आपल्याला जॉब असतो, कामं असतात, मुलांच्या शाळा असतात, एक नाही अनेक कारणे असतात. तर तुम्ही घरी बसल्या माझा व्हिडिओ पाहून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकता, म्हणून मी तुम्हाला इतकं क्लिअर सांगते. हे आत्ताच्या मुलींसाठी व्हिडिओ आहेत, कारण की बाकीच्यांना तर येतातच. आणि एकदम थोडं प्रमाण घ्यायचं आहे आणि थोडं करायचं आहे, कारण की आपण जेव्हा पातं लाटतो ते कट करतो, त्याचं परत निघतं, पात्याचं जे कट असतं तो, आणि पीठ हे असं वाढतच राहतं, क म्हणजे लवकर पाते संपतच नाही. त्याच्यामुळे आपल्या आईला आपण लाटून दिलेले असतीलच ना लहानपणी, तर त्याच आठवणी ठेवून आणि आईची आठवण काढून आपण नक्की सांजोऱ्या करायच्या. तर कोणाला कोणाला सांजोऱ्या आवडतात? आमच्या घरी तर खूप आवडतात, त्याच्यामुळे त्या कराव्याच लागतात. बघा, माझ्या bagalanrecipeवर मी तुम्हाला असेच एक नाही वेगळे वेगळे तुम्हाला पदार्थ शिकवणार आहे. काही जुनेच पदार्थ थोडे नव्या पद्धतीने सांगणार आहे. तर तुम्ही नक्की माझे bagalanrecipe channel subscribe करून घ्या आणि त्याचबरोबर सुरेखा देसले नावाचं पण यूट्यूबला चॅनल आहे, तेही सबस्क्राईब करून घ्या. माझे इंस्टाग्रामला अकाउंट आहे, तेही तुम्ही फॉलो करून घ्या. त्याच्यावर तुम्हाला वेगवेगळे स्किन केअर, बेबी केअरचे पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. आणि आपल्याला सांजोऱ्या अशा पद्धतीने तळून आपल्या सांजोऱ्या रेडी झाल्या आहेत. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.